सो आज मी आणि विहिका खरं तर निघालेलो आहोत, मस्त सिटी फिरायला जाणार आहोत. चला बघूया, कारण सेल म्हणलं की माझ्या खूप आवडीचा विषय आणि मला वाटतं प्रत्येक लेडीजचा हा आवडीचा विषय असतो, बरोबर की नाही? इथे बघा, आपल्याकडे जसं इंडियामध्ये कानातले वगैरे विकायला असे ठेवलेले असतात. मला हवी होती तशी शेड मिळाली मला लिपस्टिकची. हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधला Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. सो आज मी आणि विहिका खरं तर निघालेलो आहोत, मस्त सिटी फिरायला जाणार आहोत. म्हणजे आपली जी मॅल्मो सिटी जिथे आम्ही राहतो तीच सिटी फिरणार आहोत. तिला म्हटलं की चला, आजचं वातावरण एवढं छान आहे ना की म्हटलं की तिला छान फिरायला घेऊन जावं. आणि विक्रांत नाही आहेत, त्यांचं ऑफिसचं काम आहे त्याच्यामुळे ते काम करतायत. आणि आमचं दुपारचं जेवण वगैरे सगळं झालं आणि मग मी म्हटलं की चला आता जाऊया मस्त फिरायला. आणि विहिका बघा इथे, विहिका हाय कर, येस, गॉगल घाल. मी कुठे कुठे जातोय, काय काय मजा करतोय हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करेलच, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. आणि चला आता बसची वाट बघत मी थांबलेली आहे इथे, थोड्या वेळात बस येईल आणि बस पकडून मी जाणार आहे इथल्या सिटी सेंटरच्या इथे. तिकडं थोडीफार Shopping बघेल मी, जमलं तर करेल, नाहीतर नाही. फक्त बघून येईल की काय काय नवीन ड्रेसेस आलेत का, काय काय नवीन आले ते सगळं बघेल. सो चला आजचा दिवस जसा जाईल तसा मी व्लॉग घेत जाणार आहे, व्लॉग घ्यायचा प्रयत्न करणार आहे आणि तुमच्याबरोबर सगळं शेअर करणार आहे. सो चला,
Hi.
Hello.
Hello.
आत्ताच आम्ही बसमधून उतरलो आणि आता इथे सिटी सेंटरच्या इथे आलेलो आहोत. आणि विहिका मस्त राहिली अजिबात तर. आणि आजचं वातावरण तर एवढं सुंदर आहे ना, त्याच्यामुळे भरपूर सारी गर्दी आहे, भरपूर सारी लोकं सिटी सेंटरच्या दिशेने जात आहेत. तुम्हाला मी दाखवतेच तसं. तर चला. आणि कसं होतं ना की सिटी सेंटरच्या इथे ना मोस्टली जेव्हा असं समरमध्ये किंवा इतकं छान वातावरण असेल ना तेव्हा इकडे खूप छान छान अशा ॲक्टिव्हिटीज होत असतात समरमध्ये. तर आता बघूया काय काय ॲक्टिव्हिटीज दिसत असतील तर तुम्हाला दाखवेलच.
तर इकडे ना मस्त असं फाउंटन लागलेलं आहे बघा. आणि विहिकाला तर पाणी एवढं आवडतं ना की ती आल्या आल्या मला म्हणली हाय. तर ती आल्या आल्या मला म्हणली मम्मा पाणी फाउंटन, हो ना? हो. सो सिटी सेंटरच्या इथे आम्ही आता मस्त फिरत आहोत आणि तुम्ही बघू शकता किती भरपूर सारी गर्दी आहे. आणि जास्त इकडे ना आईस्क्रीमचं शॉपसुद्धा आहे, तर आईस्क्रीम खायला सुद्धा भरपूर गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक इकडे ना थोडं जरी ऊन पडलं की लगेचच लोक एवढी आईस्क्रीमच्या शॉपवर गर्दी करतात ना की बापरे, विचारायलाच नको. सो इथे छान छान असे शॉप्स पण आहेत. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे मस्त असं ज्वेलरी आणि क्लोदिंगचं शॉप आहे. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत आणि पुढे कुठले तरी स्टॉल लागलेले आहेत मला असं इथून दिसतंय. तर जाऊन बघूया आपण की कुठला स्टॉल आहे. इथे बघा, आपल्याकडे जसं इंडियामध्ये ना कानातले वगैरे विकायला असे ठेवलेले असतात, स्टॉल लावलेले असतात कानातल्यांचे आणि सगळे ज्वेलरीचे, तसेच इथे पण लावलेले आहेत बघा. किती सुंदर सुंदर आहे आणि खूप छान छान इयरिंग्स आहेत. आणि मला वाटतं हे हँडमेड आहेत इयरिंग्स सगळ्या. हो, तसंच दिसतंय, हँडमेड आहेत सगळेच ज्वेलरी इथे हँडमेड दिसत आहेत मला. त्याच्यानंतर आपल्याकडे कसे तुळशीबागेमध्ये सेल वगैरे लागतात, सो इथे पण आता समर सेल लागलेला आहे बघा. शूज आहेत, त्याच्यानंतर ड्रेसेस आहेत, सो बॅग्स आहेत, छान छान पर्स वगैरे आहेत. सो याचा सुद्धा इथे सेल लागलेला आहे मस्त. सो आता इथे जसं मी तुम्हाला म्हटलं की कपड्यांचा सेल लागलेला आहे मस्त, कपडे, शूज, बॅग्स जे काही आहे त्याचा. तर मी म्हटलं की चला बघूया, कारण सेल म्हटलं की माझ्या खूप आवडीचा विषय आहे आणि मला वाटतं प्रत्येक लेडीजचा हा आवडीचा विषय असतो, बरोबर की नाही? चला बघू तरी येऊया कसे कपडे आहेत. पण मला आहे ना खरं सांगते, फारसे कपडे इथले आवडत नाही खरं तर, आपल्या चॉईस Indian असल्यामुळे तसे फारसे कपडे आवडत नाही. पण म्हटलं ठीक आहे, सेल लागलाय ना, सेल लागलाय तर म्हटलं कोण सोडणार आहे बघायचं. तर म्हटलं की चला बघून येऊया. तर आता मी बघते थोडेफार ड्रेसेस इथे. आणि विहिका बघा इथे <laughs> लॉलीपॉप खात बसली आहे. <laughs> ती तिला तिचं तिचं म्हणजे मग्न आहे लॉलीपॉप खाण्यात. तर इकडे ना इथे छोटे छोटे असे स्कर्ट्स, मिनी स्कर्ट्स लावलेले आहेत खरं तर. आणि इकडे जॅकेट्स टाईप आहेत. येस, आता इथे मला ना वन पीस दिसले तर.
हा खरं तर मला आवडलेला आहे. म्हणजे कसा समरमध्ये थोडासा कॉटनमध्ये हलका फुलका असा वाटला मला. त्याचं कापड पण छान आहे, असं छान कॉटन आहे सॉफ्टमध्ये. तर म्हटलं की तसा बघूया एकदा ट्राय करून की कसा वाटतोय. आवडला तर मी घेईलच नक्की. असे पण ड्रेसेस म्हणजे शर्ट्स जे असतात ते खूप छान असतात, टॉप्स. सो आत्ताच शॉपमधून थोडंफार Shopping केली. तुम्हाला मी दाखवलं की मला तो टॉप आवडला होता, सो मग मी तो घेतला आणि खरंच छान मिळाला. त्याची किंमत खरं तर जास्त होती, पण मला तो 50% ऑफनी मिळाला. सो मला खरंच खूप छान वाटतं. इथे सेलमधून मी काहीतरी Shopping केली मस्त आणि थोडीशी Shopping केली, फार काही Shopping नाही झाली. आणि त्याच्यानंतर आता थोडं बाहेर आलो, थोडा वेळ आता इथे रेस्ट करणार, बेंच आहे इथे, थोडा वेळ बसणार. आणि समोरच ना एक छान बँड चालू होणार आहे आता, तुम्हाला मी दाखवते. थोडा थोडा आवाज येतच असेल तुम्हाला. सो ते छान म्युझिकल इन्स्ट्रुमेंट वाजवत आहेत आणि ते बघायला इतकं छान वाटतं ना, तुम्हाला मी दाखवते, थांबा. माझ्या मागेच आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि बॅक कॅमेराने सुद्धा तुम्हाला मी दाखवते. हो, काय गवी का <laughs> गिटार. विकाचा गॉगल पडला, हे घे, लाव ना गॉगल. <laughs> वा, <laughs> मी जसा असा गॉगल लावलाय ना तसंच विकाने पण इथे गॉगल लावते वर, है ना. सो आत्ताच मी एक किक्स म्हणून कॉस्मॅटिकचं शॉप आहे, खरं तर मेकअप प्रोडक्ट्सचं शॉप आहे आणि तिथे मी आत्ता एक छान अशी लिपस्टिक घेतली. मी तुम्हाला घरी जाऊन दाखवेल ती. आणि मला ती इतकी आवडली, खूप छान ब्रँड आहे. आणि जस्ट त्यांनी इतकं छान मला खरं तर त्यांनी सांगितलं, सजेस्ट केले कुठल्या कुठल्या तुम्हाला छान दिसतील आणि छान बोलत होते त्या आमच्याशी. आणि विहिका पण त्यांना बघून छान हाय हॅलो केलं तिने. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की त्या इंडियाला पण होत्या आणि त्यांना Indian फूड आणि या सगळ्या गोष्टी खूप जास्त आवडतात आणि इंडियाच त्यांना खरं तर खूप जास्त आवडतं आणि त्या स्पेशली इथल्या आहेत, Sweden मधल्या आहेत, स्वीडिश आहेत. सो हे ऐकून खरं तर खूप छान वाटतं, आपल्याला एक प्राऊड फील होतो Indian असल्याचा. सो चला आता, आणि विहिका पण आता झोपली आहे जस्ट. सो इथे बघा <laughs> ती झोपली आत्ताच. तर आणि आता मी म्हणलं की चला आता जाऊया घरी, कारण बराच वेळ झाला आहे, ती पण चालली आहे, त्याच्यामुळे दमली आहे ती पण. सो मी म्हणलं की चला आता जाऊया घरी. इथे बस स्टॉपवर थांबलेली आहे मी आणि थोड्या वेळातच बस येईल आणि त्याच्यानंतर मग घरी जाईल मी आणि घरी गेल्यानंतर मग बोलते तुमच्याशी. सो आत्ताच मी घरी आले आणि घरी आल्यानंतर मी म्हटलं की चला तुम्हाला पहिल्यांदा लिपस्टिक दाखवावी. जसं मी तुम्हाला म्हटलं की मी तिथे छान अशी मला हवी होती तशी शेड मिळाली मला लिपस्टिकची, तर मग मी घेतली तिकडे आणि खरंच खूप छान ब्रँड आहे. सो त्यांनी मला सगळं व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगितलं, त्यांनी मला शेड चूज करायलासुद्धा मदत केली. आणि मी खूप दिवसापासून खरं तर ही शेड म्हणजे मला हवी होती, पण ती मिळतच नव्हती. काही केल्या आपल्या नॉर्मल ज्या बेसिक शेड्स असतात त्याच मिळत होत्या, पण अशी मला हवी होती, त्यामुळे मग मी घेतली ही. आणि मी जी आत्ता लावली आहे ना, सो हीच ती शेड आहे. नंतर मी त्यांना विचारलं सुद्धा की तुम्ही मला थोडंसं स्किन केअर रुटीन सजेस्ट करू शकता का, किंवा night care routine, day care routine वगैरे जे काही असेल ते. सो त्यांनी इतकं सुंदर पद्धतीने समजावून सांगितलं. नंतर विचारलं की मग आमची Indian स्किन आहे, सो Indian स्किनला जे तुम्ही स्किन केअर सांगताय, इथल्या कंपनीज इथले जे प्रोडक्ट्स असतात ते आपल्या स्किनला मॅच होतील की नाही. सो ते म्हणले की डोंट वरी, तुम्हाला हे सगळे मॅच होतील. पण ती म्हणली तुला जर डाऊट असेल तर तू एक काम कर, मी तुला असे छान सॅम्पल देते, तू घरी जाऊन ते बघ, चेक कर, तुमच्या स्किनवर अप्लाय कर आणि नंतर मग रिझल्ट मला सांग आणि त्याच्यानंतर परचेस कर. सो ही खरंच खूप छान गोष्ट आहे. आणि किक्स मी तुम्हाला सांगितलं ते शॉप होतं, सो तिथून मग मी घेतलं आहे आणि त्यांनी छान असे छोट्या छोट्या क्यूट <laughs> डबीमध्ये सगळं लिहून पण दिलं आहे त्यांनी. सो असं एक क्लिन्झर आणि मॉइश्चरायझर आहे, कारण सिरम तर ऑलरेडी माझ्याकडे होतं. सो मी म्हटलं की मला सिरमची गरज नाही आहे, फक्त मॉइश्चरायझर आणि क्लिन्झर मला द्या म्हणून. सो त्यांनी हे दिलं. आता मी हे वापरून बघेल कसं आहे काय आहे आणि मला जर खरंच आवडलं तर मी ते घेईलसुद्धा. तर येस, असा होता आजचा दिवस. आजचा पूर्ण दिवस मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.